सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता दुसरी गणित पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 34. आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय शिकलो तर ग्रेगोरियन वर्षाचे महिने म्हणजे इंग्रजी वर्षाचे महिने. आजच्या पाठामध्ये आपल्याला शिकायचं आहे भारतीय वर्षाचे महिने. चला तर मग पटापट गणिताचं पाठ्यपुस्तक उघडायचं आहे. पान नंबर 34, भारतीय वर्षाचे महिने. Very good. काय आहे रे या ठिकाणी? भारतीय सौर वर्षाचे महिने याचं चक्र या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. पहा, सर्वांना पाठ्यपुस्तकामध्ये दिसतंय, स्क्रीनवर दिसतंय. काय आहे या चक्राला मध्यभागी नाव दिलेलं आहे भारतीय महिने. आपण इंग्रजी महिने शिकलो, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. 3 ऋतू शिकलो, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. आता या ठिकाणी आपल्याला भारतीय महिने शिकायचे आहेत. भारतीय महिने सुद्धा किती आहेत? 12 आहेत. पहा या ठिकाणी चक्र आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. भारतीय सौर वर्षाचा पहिला महिना आहे चैत्र, दुसरा महिना आहे वैशाख, तिसरा महिना आहे ज्येष्ठ, चौथा महिना आहे आषाढ, पाचवा श्रावण, सहावा भाद्र. याला अगोदर आपण भाद्रपद असं म्हणत होतो, परंतु आता भाद्र असं म्हटलं जातं. सातवा अश्विन, आठवा कार्तिक, नववा अग्रहायन. अग्रहायन महिन्याला या अगोदर मार्गशीर्ष असं म्हटलं जायचं. मार्गशीर्ष महिना म्हणजेच अग्रहायन महिना. दहावा महिना पौष, अकरावा माघ, बारावा फाल्गुन. चैत्र महिन्यापासून मराठी महिन्यांना सुरुवात होते आणि फाल्गुन महिन्याला त्याचा शेवट होतो आणि फाल्गुन महिन्यानंतर पुन्हा चैत्र महिना सुरू होतो. आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो, हो की नाही? ज्या दिवशी गुढी उभी केली जाते त्या दिवसापासून मराठी महिन्यांना, मराठी वर्षाला, भारतीय वर्षाला सुरुवात होते. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. सगळ्यांनी ही गोष्ट लिहून घ्यायची आहे, लक्षात ठेवायची आहे. काय सांगितलं मी? चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. सगळ्यांनी लिहून घ्यायचं आहे, ठीक आहे. गुढीपाडव्यापासून आपल्या मराठी वर्षाला म्हणजेच भारतीय सौर वर्षांच्या महिन्याला सुरुवात होते.
भारतीय सौरवर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. सगळ्यांनी ही गोष्ट मुद्दाम लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. गुढीपाडव्याने आपल्या भारतीय सौरवर्षाच्या महिन्यांना सुरुवात होते. भारतीय सौरवर्षाचे महिने म्हणजेच marathi mahine. ठीक आहे, सगळ्यांनी लिहिलेलं असणार आहे. पुढे जाऊया. Very good. चला, आता मी तुम्हाला सांगितलं चैत्र नंतर वैशाख येतो, वैशाख नंतर ज्येष्ठ येतो, असं करत फाल्गुन पर्यंत हे महिने संपतात. फाल्गुन नंतर पुन्हा चैत्र महिना सुरू होतो. आता या ठिकाणी या महिन्यांमध्येच हे जे ऋतू आहेत कोणते, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर हे 6 ऋतू येतात. या ठिकाणी पहा तुम्हाला दाखवलेलं आहे. फाल्गुन, चैत्र, वैशाख या महिन्यांमध्ये वसंत हा ऋतू येतो. त्याचबरोबर वैशाखाचे थोडे दिवस ज्येष्ठ, आषाढ या महिन्यामध्ये ग्रीष्म हा ऋतू येतो. त्यानंतर आषाढ, श्रावण, भाद्रपद याच्यामध्ये वर्षा ऋतू असतो. भाद्र, अश्विन, कार्तिक या महिन्यांमध्ये शरद हा ऋतू असतो. कार्तिक, अग्रहायण आणि पौष या महिन्यांमध्ये हेमंत हा ऋतू असतो. आणि पौष, माघ, फाल्गुन या मराठी महिन्यांमध्ये शिशिर हा ऋतू येतो. ज्याप्रमाणे आपण इंग्रजी महिन्यांचं चक्र शिकलो होतो त्याच पद्धतीनं भारतीय सौर वर्षाचे महिने आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. पहा, वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते आणि फाल्गुन महिन्याला वर्ष संपते. मगाशीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या चक्रावर आधारित या ठिकाणी तुम्हाला प्रश्नोत्तर दिलेले आहेत. वरील चित्राचे निरीक्षण कर व रिकाम्या चौकटी भर. इथे दिलेला आहे ऋतू. आता हे 6 ऋतू या ठिकाणी तुम्हाला बाहेर चक्रामध्ये दिलेले आहेत. वसंत, ग्रीष्म हे 2 महिने लिहिलेले आहेत, वसंत आणि ग्रीष्म. ठीक आहे, ग्रीष्म नंतर कोणता ऋतू येतो? वर्षा, शरद, हेमंत. मग तुम्ही इथं लिहून टाकायचंय. इथं पहिल्यांदा येईल वर्षा, त्यानंतर शरद, हेमंत आणि त्यानंतर शिशिर. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? काही अवघड आहे का? वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर असं हे ऋतू सगळे पूर्ण करायचे आहेत. ही सगळी नावं थोडीशी तुम्हाला लिहिताना वाचताना अवघड जातील, जोडाक्षरं जास्त आहेत, परंतु पुन्हा पुन्हा सरावाने हे सगळं तुमच्या लक्षामध्ये राहील. आणखीन एक ऍक्टिव्हिटी या ठिकाणी दिलेली आहे. पुलाखालच्या रुळांवर असलेल्या डब्यांवर कोणते महिने असतील?
हा पूल आहे, पुलाखाली रेल्वेची गाडी आहे. इथे काही डबे पुलाखाली गेलेले आहेत. इथले महिने आपल्याला ओळखायचे आहेत. चैत्र, वैशाख यानंतर इथं जो ऋतू असेल, इथं जो डबा असेल त्याच्यावर महिना कोणता असेल रे? चैत्र वैशाख नंतर ज्येष्ठ. इथं एक डबा खाली असेल त्याच्यावर कोणता असेल? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ. आणखीन एक डबा इथं आहे त्याच्यावर नाव असेल श्रावण. भाद्र, अश्विन. होळीनं ही आगगाडी आहे मराठी महिन्यांची. तर आता तुम्ही याच्यावर अभ्यास काय करायचा आहे, हे जे मराठी महिने आहेत, भारतीय वर्षाचे महिने आहेत, या सर्व महिन्यांची नावे क्रमाने चैत्रपासून तुम्ही 5 वेळा वहीमध्ये लिहायचं आहे, पाठ करायचा आहे आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूने जे ऋतूंचं चक्र आहे ते सुद्धा तुम्ही पाठ करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच तुम्हाला आज शिकवलेले भारतीय सौर वर्षाचे महिने लक्षात आले असतील. पुन्हा पुन्हा सरावाने ही नावं लक्षात राहतील. तर तुम्ही सगळेजण निश्चितच अभ्यास कराल याची मला खात्री आहे. बरे तर मित्रांनो, याचबरोबर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये छान छान कमेंट सुद्धा द्या. ठीक आहे, बरे तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.